आता sharad pawar साहेबांनी मार्गदर्शन केलं आहे, आता पुढची रणनीती निवडणुकीबद्दलची कशी असणार आहे?
आज साहेबांनी स्वतः सांगितलं की मी pimpri चिंचवडवर स्वतः लक्ष देणार आहे. त्याचबरोबर आमचे आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब पण म्हणालेत की मी स्वतः आठवड्यातून एक दिवस pimpri चिंचवड शहराला देणार आहे. हे शहर घडवण्यामध्ये sharad pawar साहेबांचाच मोलाचा वाटा आहे. हे शहर घडलं ते sharad pawar साहेबांमुळे घडलंय. आता साहेबांनी आम्हाला एक नवीन ऊर्जा दिलेली आहे, एक नवीन ताकद दिलेली आहे की पक्ष स्वतः तुमच्या पाठीशी राहणार आहे. म्हणून आगामी येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या आमच्यासाठी आता सोप्या होतील, कारण राजकारणाचा भीष्म पितामहा, राजकारण ज्यांच्या नावावर चालतं ते असे sharad pawar हे आज स्वतः जाहीर करून गेले की मी स्वतः pimpri चिंचवडकडे लक्ष देणार आहे. ते मला असं वाटतंय की येणाऱ्या काळात महापालिकेचं चित्र बदललेलं असेल आणि ही महापालिका sharad pawar साहेबांच्या राष्ट्रवादीकडे असेल, हा आम्हाला आता सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना एक विश्वास आलेला आहे आणि या माध्यमातून साहेबांचा संदेश सर्व नागरिकांपर्यंत पोहोचलेला आहे. येत्या इलेक्शनमध्ये साहेबांचा करिश्मा आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे.
आणि एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही जेव्हा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी म्हणून तुम्ही जेव्हा त्यांचं भाषण ऐकत होतात किंवा त्यांचं मार्गदर्शन ऐकत होता, तेव्हा आता तुम्हाला काय वाटतं की पुढे कोणकोणते कामं तुम्ही जोमाने करायला सुरुवात करता?
साहेबांनी स्वतः सांगितलं की या ठिकाणी शहरातल्या लोकांना 24 तास पाण्याचा प्रश्न असेल, नदी सुधारचा प्रश्न असेल, या ठिकाणी रस्त्यां हे आता डीपीचं चाललंय ते असेल, असे जे नागरिकांच्या समस्यांशी धरून जे नागरिकांसाठी करायचंय ते करण्याची गाईडलाईन आता साहेबांच्या नेतृत्वात आम्हाला मिळालेली आहे. आणि साहेब आम्ही जे सांगू आता ते प्रश्नांसाठी साहेब स्वतः लक्ष देणार आहेत. त्यामुळे येणारं इलेक्शन, येणाऱ्या जनतेच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी आम्हाला पदाधिकाऱ्यांना एक मोठी ताकद आणि ऊर्जा आता ह्या वेळेला निर्माण झालेली आहे.
शहरात पाहिलं तर बऱ्याचशा समस्या आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, अस्वच्छता आहे, त्या संदर्भात तुम्ही आतापर्यंत किती आवाज उठवलेला आहे किंवा इथून पुढचं कसं असेल?
तुम्ही पाहत असाल की rashtrwadi शरदचंद्र पवार पक्ष हा नेहमीच अन्याय अत्याचाराच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आम्ही आजपर्यंत आवाज उचलत आलेलो आहोत आणि आम्ही पूर्ण ताकदीने या शहरामध्ये विरोध केलेला आहे. पण आज पवार साहेबांच्या ताकदीमुळे आता आमची ताकद दुपटीने वाढलेली आहे. या ठिकाणचे जे सत्ताधारी पक्ष आहेत, मग भाजप असेल, त्यांचे मित्र पक्ष असतील, त्यांना सत्तेतून खाली खेचण्यासाठी आम्ही आता जनतेच्या प्रश्नावर पूर्ण ताकदीने काम करणार आहोत आणि काम करत होतो, काम करत आलो आणि काम करत राहणार आहोत.
धन्यवाद.